Every drop of blood and tear, all of it has led to where you stand right now.
तर नमस्कार मित्रांनो, तीस तारखेला होणाऱ्या फलटणमध्ये होणाऱ्या बिनजोडबद्दल सर्वांनाच ओढ लागलेली आहे. सर्जा आणि लखन हे दोन्ही बैल एकमेकाच्या विरोधात पळणार आहेत. तर सर्वांना एक आशा लागलेली आहे की लखनसोबत किंवा सर्जासोबत कोणता पायर असेल, तर त्याबद्दलच आपण बोलणार आहोत. तर मित्रांनो, पहिल्यांदा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, ह्या बिनजोडमध्ये असा अंदाज आहे की लखनसोबत बकासुर पळेल आणि सर्जाबरोबर mathur पळण्याची शक्यता आहे. तर लखन आणि बकासूरची गाडी आणि सर्जा आणि मथुरची गाडी ही गाडी ह्या बिनजोडमध्ये पळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.